अहो कुठून?
अमेरिका.
खोट खोट बोलायचं नाही. अहो कुठून?
सोलापूर.
हा, सोलापूर. अहो पाहुणे मंडळी, तुम्ही कुठून?
सोलापूर.
कसाय आपली पब्लिसिटी उग नव माय, म्हणून म्हणतोय खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. खरं म्हणजे खरं सांगणार, खोटं म्हणजे खोटं सांगणार. भविष्य पाहणार, ज्योतिष्य पाहणार. काय सांगितलं तर राग येऊ देऊ नको माय. वर्तमान काळातला तुमचं भूतकाळ सांगणार आणि तुमच्या भविष्याची चिंता दूर करणार. नाव तुझं रसिक आहे, तरी पण तू इथे कशी काय? पहिले तू वडापाव खात होतीस, आता तू भाकरवडी खायला लागलीस. आपली रसिका आपल्या रसिकांच्या टाळ्या घेऊ लागली. आपल्या रसिकांसाठी टाळ्या वाजवा रसिक मंडळी, जोरदार. खरं म्हणजे खरं सांगणार, खोट म्हणजे खोट सांगणार. ओरिजिनल सांगायचं आणि ओरिजिनल राहायचं. आहा.
महाराज, आमचं बघा हो, आमचं पण बघा.
ए, का बे, का बघायचं तुझं हे?
भविष्य बघा महाराज, अजून काय बघता?
बोल बालका, बोल.
देता का मुलगी? काळीही चालेल, नकटी पण चालेल, अनपड पण चालेल, जाडी पण चालेल, लुकडी असेल तरीही चालेल, कशी पण राहू द्या, पण पोरगी द्या.
काय तुझी समस्या बोल. अबे, माझं लग्न झालं असतं तर मी महाराज झालो असतो का? अरे बालका, इथं चांगले चांगले लाईन मध्ये लागलेत. अरे मुलींच्या अपेक्षा लय वाढल्यात बे. कार पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, लेवलचा माणूस नाही पाहिजे बे, माणसाचं काळीज नाही पाहिजे. प्रेम गेला उडत, फक्त आता पैसा पाहिजे.
लग्न जमेल तेव्हा जमेल महाराज, पण आमच्या नोकरी धंद्याचं बघा ना काहीतरी.
तुझं कपाळ बघू बे, इकडे इकडे. कपाळ तर चार बोटा एवढा आहे, पैसा लय पाहिजे तुझ्याकडे. अरे तसं तर तुझ्या कपाळावर दिसायला लागले तू खूप हुशार आहे म्हणून. बरोबर का चूक? हा, बरोबर का चूक? बालका, तुझ्याकडे पैसा येत नाही, आलं तर खिशात राहत नाही. लोक प्रेमामध्ये धोका खातात. तू घोंगडी वस्तीची माती खाल्ला. तुला तिला होळीचा रंग लावायचा होता, तुला तिने जाधव पान शॉपचा चुना लावलाय. आतापर्यंत 36 पोरीला पाहिलास, पण एका पण पोरीनं तुला हो म्हणलं नाही. लग्नाचं वय निघून चाललंय, पोरगी देत नाही कोण तुला. टेन्शन घेऊ नको, तुझं पण लग्न होणार. खरं सांगतो, खोटं सांगणार नाही, मनातलं सांगतो, पण तिच्या आईला तुम्हाला आवडत नाही. सोलापुरात काम करा का पुण्याला जावं का मुंबईला जावं? बरोबर का चूक? तुमच्या मनात हेच चाललेलं असतं, आहे का नाही? बरोबर का नाही?
हा, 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 हा. बरोबर बोललो महाराज, बरोबर. अहो काय राहिलंय सोलापुरात? दारू अड्डे, मटका अड्डे, पानटपऱ्या, जयंती मिरवणुका आणि डीजे डॉल्बीचा कर्कश आवाज, याचा कंटाळा आलाय आम्हाला पण. म्हणून आम्ही पण पुण्याला जायचा विचार करतोय.
बालका, सोलापूर शहरामध्ये करण्यासाठी भरपूर आहे बे. वाटले 3 शिफ्ट मध्ये टावेल कारखान्यात छटाल पटाल छटाल पटाल करत राहा. नोकरीच्या मागे काय लागतं? धंदा करा, धंदा.
गंदा? ए गंदा किसको बोलता रे तू?
अरे भैर्या, गंधा नाही रे, धंदा म्हणाले, धंदा.
धंदा?
कुठला धंदा करू हो महाराज?
त्या हॉटेल भाग्यश्री सारखं हॉटेल घाला, तिरंगावाल्यासारखं तिरंगा फडकवा. त्याच्या मायला त्याने जलपरीवाला भर पावसात बोलत आहे, बसला नाही घरी आला जलपरी. तसं काय तर करा बे, तसं काय तर करा, नाहीतर सरळ सरळ अंबादासारखं हॉटेल बंद करा. आज बुधवार हॉटेल बंद, आज बुधवार हॉटेल बंद. जमेल ते व्यवसाय करा, छोटा हत्ती घ्या, सुरुवात करा, करा म्हणजे करा.
अहो महाराज, मी काय म्हणतोय माझा ऐकता का?
अबे अंधे, महाराज इधर है इधर.
बरं बरं महाराज, मी काय म्हणतोय, सध्या सोन्याचा भाव खूपच वाढलाय. जर आम्ही सोन्याचं दुकान लावलं तर?
एक सांगू का, त्यापेक्षा अमेरिकेसोबत आहे ना इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस चालू करा.
अरे ट्रम्प दा त्या टेरिफ वाढवून ठेवलाय, मग कसा करायचा इम्पोर्ट एक्सपोर्ट?
अरे घाबरी जन्नत, तू आंधळा, हा बहिरा, हा मुका, भांडवल तर आहे का बे तुमच्याकडे? कसले मोठे मोठे धंदे करायचे विचार करायला लागला. यालाच म्हणतात हाऊस राजाचं आणि गुण पोतराजाचं. धंदा करायचं म्हणजे आपल्याला लागतो भांडवल. काय लागतो? भांडवल.
गंडवल? आपल्याला कोण गंडवल?
अबे भैर्या, गंडवल नाही बे, भांडवल भांडवल. समजलं का? धंदा करण्यासाठी काय लागतोय? भांडवल. अहो महाराज, तुमचं वाजायला की हो.
का माझा वाजा लागलाय? असं काय वाजा लागला बे? अरे च्या, माझा फोन वाजतोय. हे भैऱ्यासोबत बोलत बोलत आहे का नाही मी पण भैरा होऊन चाललो. च्या आईला इकडून ऐकायचं आणि इकडून सोडायचं. कसं आहे आता धंदे कसा ऑनलाईन चालू आहेत. मला ऑनलाईन कस्टमर फोन करून पण विचारत असते, त्यामुळं मी फोन नंबर देत असतो लोकाला. थांबा बालका, माझ्या ऑनलाईन कस्टमरचा मी फोन घेतो. जय रजनीकांताय नमः. बोल बालका बोल.
अहो बालक नाही, बालिका हाय मी. महाराज, मी नीलम नगरची गौतमी पाटील बोलतेय.
कोण? सबसे कातील गौतमी पाटील का?
चेष्टा करू नका महाराज. अहो परत तेच, मी नीलम नगरची गौतमी पाटील बोलतेय, MIDC हून. महाराज, आमच्या घरात पाळणा झालं ना, काय उपाय सांगा की महाराज.
मग एक काम करा, त्याला दोरी बांधा आणि जोरात हलवा.
<laughs> चेष्टा करू नका महाराज. माझ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेमच नाहीये. लग्नापूर्वी खूप प्रेम करायचंय, आता मात्र त्याचं माझ्यावर प्रेमच नाही.
अहो पाटील बाई, परीक्षा झाल्यावर कोण अभ्यास करतात का? तुम्ही पण प्रेम करा नवऱ्यावर, मग त्यांनी पण प्रेम करताय तुमच्यावर. आणि महत्वाचं म्हणजे काय माहिती का, त्याला राग येऊ देऊ नका. नवरा या शब्दाचा उलट काय होत आहे सांगा पाहू.
नवरा रावण.
हा, अगदी बरोबर. नवऱ्यातला रावण जागृत करू नका हो, त्याला प्रेमानं गोडीनं व्यवस्थित सांभाळा.
अहो पण मी काय काय सांभाळू महाराज? घर मीच सांभाळते, घरातल्या म्हाताऱ्यांना मीच सांभाळते, त्यांच्या नातेवाईकांना मीच सांभाळते, अख्ख्या खानदानाला मीच सांभाळते.
बाई, आता एक फक्त काम करा, तुम्ही तुमचा तोंड सांभाळा म्हणजे सगळं झालं.
काय हो महाराज, बरोबर ओळखलात की तुम्ही? थोडं जास्तच बोलायची सवय आहे मला.
बस, हे, आलं माझ्या लक्षात. ओरिजिनल सांगणार आणि ओरिजिनल देणार. बाई, तुझ्या घरात तुझं कुणाबरोबर पटत नाही, स्वयंपाक कामात तुझं मन रमत नाही, टीव्ही पुढे बसलं की उठू वाटत नाही, हातातलं मोबाईल तुझ्या सुटत नाही, बरोबर का चूक? बोल. तू घरच्यावर लावते जीव, पण तुझ्यावर कोणी करत नाही क्यू. नवरा तुझा भाग्यवान, कीर्तिवान, गुणवान, कार्यवान, पण थोडा घेऊन आला की त्याचा जातो भान. जास्त काय पित नाही, पण गटारीत लोळल्याशिवाय राहत नाही, बरोबर का चूक? हॅलो हॅलो, आईला कट केली वाटतं बे. पाळणा हलत नाही म्हणून मला फोन लावते. पाळणा हलला तर मी काय करणार आहे? काय करणार आहे भैरे?
महाराज, मी काय म्हणतो, सोलापूरला विमान सेवा सुरू झाली आहे. सध्या सोलापूर ते गोवा विमान चालू आहे. जर आम्ही कर्ज काढून सोलापूर पुणे आणि सोलापूर मुंबई विमान चालू केलं तर कसं राहील?
हा बालकांनो, तुम्ही तुमच्या लायकीपेक्षा जास्त विचार करत आहात तुमच्या धंद्याबद्दल, आणि तुम्ही तुमचा पुढचा प्रश्न पण विचारू शकत नाही मला. आता माझ्या प्रीमियर कस्टमरची रॉयल एंट्री होणार आहे थोड्याच वेळात. बसून घ्या बाजूला, चला बाजूला.
వచ్చాడయ్యో స్వామి, నింగి సుక్కలతో గొడుగెత్తింది భూమి. ఇచ్చాడయ్యో స్వామి, కొత్త రెక్కల్ని మొలకెత్తించే హామీ. వచ్చాడయ్యో స్వామి, నింగి సుక్కలతో.
महाराज नमस्कारम, మీ అందరికీ నమస్కారం. जय मार्कंडे.
हे रजनीकांत, मराठीत बोल रे बाबा.
ये सल्ल्या, अरे क्या बोल रहा रे ना, मराठी में बोलो बोल रहा.
महाराज बोल रहे उनको तेलुगु नहीं आती, मराठी में बोलो बोल रहे.
बालका, मराठीत बोल, मराठीत. तुम्ही महाराष्ट्रात राहताना तुम्हाला मराठी बोलता येत नाही होय रे?
నేను తెలుగు ఉన్నా మహారాజ్, నాకు తెలుగు पण వస్తుంది, మరాठी पण వస్తుంది.
इकड राहा, इकड राहा चिन्नोडा, इकड राहा. मराठी राहत नाही को महाराष्ट्रला उंडी राहत हो. अरे ये दिलवालों का सोलापुर शहर है, यहाँ पर सभी भाषा को हम अपना समझते हैं. मराठी नहीं आता कोई बात नहीं, मगर कोशिश करो यार, जरूर आएगी. सभी भाषा के प्रति रिस्पेक्ट चाहिए. मैं सब लोगों के भविष्य देखता हूँ, इसीलिए मैं सभी भाषा बोलने सीख गया. मैं हिंदी, कन्नड़ा, तेलुगु, गुजराती, मारवाड़ी और इंग्लिश भी बात करता, क्योंकि ये मेरा काम है. अरे तुम्ही या भारतात, महाराष्ट्रात, सोलापुरात कुठेही राहा, पण प्रत्येकानं जातपात धर्मभेद न करता प्रत्येक धर्माचा आदर केला पाहिजे. सोलापूर हे बहुभाषिक शहर आहे. या सोलापुरी लोकांचं हेच वैशिष्ट्य आहे, यांना सर्वच भाषा येतात. काय मंडळी, बरोबर ना?
जय सोलापूर, जय महाराष्ट्र. महाराज, महाराज, నువ్వు खरंगने ग्रेट मనిషి ఉన్నావు महाराज. तुम्ही काय पण म्हणा, प्रत्येक भाषेबद्दल मनीषीच्या मनात प्रेम असलं पाहिजे, बरोबर?
हो, बरोबर बालका.
महाराज, ना पेल्लम ना भार्या, तिचं थोडं सुद्धा माझ्यावर प्रेम नाही बघा हो. सतत माझ्याशी लॉली करते बघा, म्हणजे भांडण करते बघा हो सारखं सारखं. म्हणून मी टेन्शन न दारू प्यायला शिकलो महाराज. माझ्याशी सोडा हो महाराज, माझ्या आई बापाशी बी रोज लोल्ली करते बघा ती.
अरे, टेन्शन घेऊन कोणी दारू पित असतं का?
हो, तसं नाही हो महाराज. ना लग्गम झाल्यापासून महाराज, you know लग्गम, मॅरेजला मराठीत काय म्हणतात तुम्ही महाराज?
मराठीत आहे, आम्ही लग्न म्हणतो, लग्न.
आम्ही कल्याणम म्हणतो. कल्याण सोडा हो महाराज, वाटोळम झाला बघा माझं जीवितम. रोज लोल्ली करते बघा ना सरिता. सकाळी भांडण, दुपारी भांडण, रात्री भांडण, भांडण भांडण.
आली बा, आली बघ, तुझी बायको आली बघ.
ఉరుకురా సల్యా ఉరుకు, నా పెళ్ళం వచ్చిందంట. ఏ భాగ్ రే భయ్ భాగ్, पळा हो महाराज, माझी बायको तुम्हाला बी लय हानती बघा. पळा हो पळा.
बालका, किती घाबरतो बायको या शब्दाला. चेष्टा केलो मी तुझी.
देवडा, किती घाबरलो हो महाराज. ओ लय डेंजर हो तिने.
मित्रा, बायको या शब्दाला मराठी कोशात भरपूर नाव आहेत. भार्या, पत्नी, बायको, प्रियसी, अर्धांगिनी, प्राणेश्वरी, वनिता. आणि इंग्लिशमध्ये काय म्हणतात सांग बघू.
मैं बोलूं? वाइफ बोलते इंग्लिश में वाइफ.
करेक्ट, वाईफ. त्याच्यातच सगळं आलं. Without information fighting every time. जी कुठलीच पूर्वसूचना न देता कधीही भांडते तिला वाईफ म्हणतात. तुम्हा सर्वांना जर सुखी जीवन जगायचं असेल तर एक बायकोची आरती आहे, ते सांगतो मी तुम्हाला, आणि ती रोज म्हणत जावा. जय देवी जय देवी जय माझी बायको, तू जे म्हणशील ते मनापासून ऐकतो, माझ्या माय बापाला घराबाहेर काढतो, तुझ्या मम्मी पप्पाला घरात आणतो. जय देव जय देव जय देवी जय देवी जय माझी बायको, तू जे म्हणशील ते मनापासून ऐकतो, मेवना मेवणीला प्रेम मी करतो, भावा बहिणीला राग राग करतो. जय देवी जय देवी जय माझी बायको, तू जे म्हणशील ते मनापासून ऐकतो. जय देवी जय देवी.
वाईफ आपली लाईफ आहे, तिच्याशी भांडला तर नाही पाय.
हो महाराज, वा वा महाराज, एकच नंबर हो. पण मला सांगा, जसं जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी असतात, जसं सरपंच उपसरपंच असतात, जसं अध्यक्ष उपाध्यक्ष असतात, तसं बायको उपबायको का नसतात महाराज?
अरे भंगार, तू इथून जातोस का तुला चापट सोबत एक उपचापट पण देऊ?
महाराज ये भंगार का छोड़ो, अभी मेरा थोड़ा भविष्य देखो. इतना खर्चा करके मैं दिल्ली से डीजे साउंड सिस्टम लाया और ये सोलापुर में पुलिस लोग डॉल्बी सिस्टम पर बंदी लगाए. हम क्या करना महाराज, हम कर्जा कार्ड को डॉल्बी लाए. मेरे साउंड सिस्टम का आपको दो गाने सुनाता हूँ, सुन लो महाराज थोड़ा. ये डीजे सुजल, आपले दोन गाणे लाव रे.
कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी.
बंद कर रे बाबा, त्या आईला कानात बोट घालायला दिसला आहे रे. मला तर खूप त्रास व्हायला लागलाय. कर्ण कर्कश आवाज त्याच्या आईला खर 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 ड्रिल मशीन कानात घालायला रे. तुमच्या डीजे मुळे किती ध्वनी प्रदूषण होता माहित आहे का? फक्त माणसावरच नाही बे, या निसर्गावर, पक्ष्यांवर, प्राण्यावर यांच्यावर सुद्धा वाईट परिणाम व्हायला लागले. तुम्ही डीजे पेक्षा ना ते पारंपरिक वाद्य वाजवा की टंडळंग रडळंग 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 वाहा वाहा वाहा. शासनानं जेवढं डेसिबल साऊंड सांगितलं ना तेवढंच वाजवा की रे, जेणेकरून कुणाला त्रास होणार नाही आणि हार्ट अटॅकच्या त्रासाने गचकन कोण जाणार नाही. लावायचंच असलं तर भक्तिगीत लावा, पोवाडा लावा.
बरोबर आहे महाराज. हो, आपली लोक आपली संस्कृती विसरलं बघा.
नमस्कार महाराज, मी संदीप सरवदे. हा माझा मुलगा सुमित, हा इंजिनियर आहे. काय सांगावं महाराज, तो सध्या पुण्यातील कंपनीत जॉब करतोय आणि आता तो अमेरिकेला जाणार म्हणतोय.
अरे वा, हे तर आनंदाची बातमी आहे की.
आहे ना? मग सांगा यांना, ते मला अमेरिकेला जाण्यास नको म्हणतायत.
अहो मी एवढं शिकून काय उपयोग? त्यांची इच्छा अशी आहे की मी पुण्यात राहू नये, मी सोलापुरात परत यावं. मला सांगा, या सोलापुरामध्ये मी काम करेन असे IT park तरी आहेत का? हा, आपल्या सोलापुरात राहून काय करू मी? सांगा तुम्ही यांना.
महाराज, माझा विरोध नाही हो. तो अमेरिका जातोय ना, जाऊ द्या. पण एकुलता एक मुलगा आहे हो, म्हणून काळजी वाटते हो. बाकी काही नाही हो. साधं पुण्यात असून देखील वर्षातून एकदा सुद्धा आला नाही तुम्हाला भेटायला. मग तुम्हीच सांगा, कसं पाठवणार मी त्याला परदेशात?
अहो बाबा, तुम्ही परत परत तेच बोलताय. अहो माझ्याजवळ वेळ नाही हो. अहो कसं सांगू तुम्हाला, मी कधी कधी घरी सुद्धा येत नाही, ऑफिसातच थांबतो, जेवायला सुद्धा वेळ नसतो माझ्याकडे. अहो एवढंच काय, एक सेकंद सुद्धा माझ्याकडे श्वास घ्यायला वेळ नसतो.
अरे मी तुला तेच सांगतोय बाळा, अरे स्वतःला वेळ दे. एक वेळ आम्हाला पाहू नकोस, पण कमीत कमी स्वतःला तरी वेळ दे रे बाळा. बाळा, आम्ही काय आज आहे उद्या नाही.
अहो बाबा, तुमची इच्छा नाही का की तुमचा मुलगा अमेरिकेला जावं म्हणून त्याची प्रगती व्हावं? का तुमच्यासारखा आम्ही पण सोलापुरातच राहावं? सांगा ना. खरंच बाबा, आता तुमचं वय झालंय, तुम्हाला काहीच कसं कळत नाही हो, आणि काहीच कसं समजत नाही.
बरोबर बाळा, तुझ्या बापाला काही समजत नाही. खरं खरंय बाबा, माझं वय झालंय म्हणून तर तुला कष्ट करून एवढं शिक्षण दिलं. तुझ्या बापाला काही समजत नाही रे बाळा. जा जा बाबा जा, अमेरिकेला जाऊन तू तुझं पुढचं आयुष्य तिकडे जगून घे आणि राहा बाबा, आनंदात राहा.
मी काय म्हणतो, तुमची आठवण आली तर कॉल करेल ना, आणि व्हिडिओ कॉलवर एकमेकांना पाहू पण शकतो आपण, बोलू पण शकतो. वाटलं तर तुम्ही पण अमेरिकेला थोडे दिवस जाऊन या.
अहो नको नको, त्याची काही एक गरज नाही आहे. अहो एवढा वेळ नसतो माझ्याकडे, मला खूप काम असतात. अहो मी कंपनीचा हेड मॅनेजर आहे, माझ्याजवळ अजिबात वेळ नसतो बाबा. अहो वाटल्यास तुम्हाला मी महिन्याला जास्त पैसे पाठवत जाईन, तुम्ही मस्त राहा सोलापुरात आरामात.
वाह वाह, अरे जन्म दिलेल्या आई बापाला बोलायला वेळ नाही तुला. जा बाळा जा, जा तू अमेरिकेला जा आणि सुखाने राहा. मला तर आनंद आहे रे बाळा की तू एवढा मोठा झाला की आज तुला चांगलं काय वाईट काय कळू लागलाय बाळा. पण एक सांगतो, कुठंही राहा पण आनंदात राहा रे बाळा, आनंदात राहा. अरे आज कुठल्याच मुलाला वेळ नाही आपल्या आई बापासाठी. खरंच सांगतो, वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही. आज प्रत्येक जण म्हणतोय की वेळ नाही, वेळ नाही.
मला सांगा, 12 तासाचा प्रवास 4 तासावर आला तरी आम्ही म्हणतो माझ्याकडं वेळ नाही. अरे 12 जणांचा कुटुंब 4 लोकांवर आला तरी लोक म्हणतात माझ्याजवळ वेळ नाही. अरे दूर बसलेल्या व्यक्तीचा चेहरा पाहण्यासाठी अनेक वर्ष लागायचे, पण तो आज सेकंदात दिसतोय, तरी हे लोक म्हणतात की माझ्याकडं वेळ नाही. घरात पायऱ्याच्या ठिकाणी लिफ्ट आलं तरीही लोक म्हणतात की माझ्याकडं वेळ नाही. जो माणूस तासन तास बँकेच्या रांगेत उभा राहायचा तो आता त्याच्या फोनने काही सेकंदात व्यवहार करू शकतो, तरीही आपल्याकडं वेळ नाही. जन्म दिलेल्या आई बापाला फोन करण्यासाठी वेळ नाही, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी वेळ नाही, ऑनलाईन गेम खेळायला वेळ आहे. आपल्याजवळ तासन तास मोबाईलवर रील्स पाहायला वेळ आहे, IPL ची मॅच पाहायला वेळ आहे, आपल्याकडे राजकारणावर फुकट चर्चा करण्यासाठीही वेळ आहे. इतकंच काय, खरं सांगतो, स्वतःला स्वतःसाठी वेळ द्यायला माणसाजवळ वेळ नाही, वेळ नाही. अरे मोबाईल आल्यामुळे माणूस काय विसरला, मोबाईल आल्यामुळे माणूस काय विसरला? घरात टीव्ही आला म्हणून वाचन विसरला, दारात गाडी आली म्हणून चालणं विसरला, एसीच्या संगतीनं झाडाखाली गारवा विसरला, शहरात राहिल्यामुळे मातीचा वास विसरला, कृत्रिम सेंटच्या वासाने फुलांचा सुगंध विसरला आणि व्हॉट्सअपच्या आल्यामुळं तर सुखाची झोपच विसरला. अरे ज्या गावात आपण शिकलो ती शाळा विसरल्या, ज्या घरात राहिलो ते घरच विसरला, जिथं जन्मलो ते गाव विसरला, लहानाचं मोठं केलं त्या आई बापाला विसरला. अरे 50 रुपये वाचावे म्हणून 5 किलोमीटर पायी जाणारा तुमचा बाप असतो रे, तुमचा बाप. पण 5 मिनिट वाचावे म्हणून 50 रुपये खर्च करणारे तुम्ही. अरे आई बाप फक्त आणि फक्त माझ्या मुलाचं चांगलं झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे म्हणून सुखात असतात ना. बाळा कुठं पण राहा, सुखी राहा, सुखी राहा.
सुमित बाळा, तू कुठेही राहा, पुण्यात राहा, अमेरिकेत राहा, पण आई बापाला सोबत घेऊन जा बाळा. कारण या जगात आहे ना तुझ्याशिवाय त्यांना कुणीच नाही रे बाळा. तुला देखील त्यांच्याशिवाय कोणी नाही.
खरंच खरंच हो बाबा, मला मला क्षमा करा. मी तुम्हाला तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही. आपण सगळेच अमेरिकेला जाऊया आणि एकत्र राहूया.
छान छान. आणि तुला कोणी अमेरिकेत विचारलं अहो कुठून, तर म्हणायचं अहो कुठून.
सोलापूर, सोलापूर.
हो महाराज, हे बघा पेपर. सोलापुरात थोड्याच दिवसात IT park होणार.
अरे वा, मग मी सोलापुरात पुन्हा येईन, पुन्हा येईन आणि पुन्हा येईन.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, जिजविली ज्याने काया, काया जिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया वेड्या मिळणार.